khokya bhai प्रकरणातून एक खळबळजनक आणि मोठी बातमी समोर येत आहे. खोक्याभाईने अनेक हरणांची शिकार केल्याचं उघडकीस आल्यानंतर ही बातमी सर्वत्र प्रसारित झाली होती. त्यानंतर आता खोक्या भोसले हा सुरेश धसांचा अत्यंत निकटवर्तीय म्हणून ओळखला जातो. यातच आता लॉरेन्स बिश्नोई नावाच्या अधिकृत फेसबुक पेज अकाउंटवरून जे आहे ते सुरेश धसांना धमकी आलेला आहे. यात एकंदरीतच म्हटलेलं आहे की काळवीट आणि हरण मारले त्याचा बदला आम्ही नक्कीच घेऊ. त्याच प्रकारे या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाला देखील लवकरात लवकर जो खोक्या भोसले म्हणजे सतीश भोसले आहे त्याला लवकरात लवकर अटक करण्याची मागणी देखील या पेजवरून करण्यात आलेली आहे. ही एक सर्वात खळबळजनक बातमी म्हणावं लागेल, कारण की सुरेश धसांचं थेट नाव घेऊन जे आहे ते लॉरेन्स बिश्नोई नावाच्या अकाउंटवरून सुरेश धसांनाच थेट धमकी देण्यात आलेली आहे. परंतु हे अकाउंट खरोखरच लॉरेन्स बिश्नोईचं आहे का याची पुष्टी Coverage.com करत नाही. परंतु ही सर्वत्र जी आहे ती बातमी प्रसारित झालेली आहे की सुरेश धसांना लॉरेन्स बिश्नोईकडून धमकी आलेली आहे. या फेसबुक पोस्टमध्ये उल्लेख केलेला आहे की सतीश भोसले याने अनेक हरण मारलेले आहेत, काळवीट मारलेले आहेत. या ठिकाणी पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर याच्यावर कारवाई करावी, तसेच सुरेश धसांवर सुद्धा कारवाईची मागणी जी आहे ती या पोस्टमधून करण्यात आलेली आहे. सर्वात मोठी बातमी आहे, आष्टी मतदारसंघाचे आमदार असणारे सुरेश धस आणि त्यांचा निकटवर्ती असणारा खोक्याबाईने हरण मारल्याचे अनेक प्रताप केले होते. यातच khokya bhai हा सुरेश धसांचा अत्यंत निकटवर्तीय म्हणून ओळखला जातो. यातच आता सुरेश धसांनाच थेट लॉरेन्स बिश्नोई नावाच्या फेसबुक अकाउंटवरून जे आहे ते धमकी जी आहे ती आलेली आहे. नक्कीच यामध्ये आता खरोखरच लॉरेन्स बिश्नोईकडूनच ही धमकी आली आहे का कोणी फेक अकाउंट काढून ही धमकी दिली हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु या पोस्टची Coverage.com पुष्टी करत नाही.